सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
रामानंदनगर येथील कर्मवीर चौकातील रस्त्याची दुर्दशा, विद्यार्थ्यांना काढावी लागते चिखलातून वाट. पलूस तालुक्यातील बुर्ली रामानंदनगर रस्त्याची कर्मवीर चौकात पाणी साचून वाताहत झाली आहे. या ठिकाणी साचणाऱ्या पाण्यातून, चिखलातून शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, महिला, नागरिकांना प्रवास करावा लागत आहे. जवळच असणाऱ्या रयत शिक्षण संकुलात हजारो विद्यार्थी शिक्षण घेतात. त्यांना याच चिखलातून प्रवास करावा लागतो. अनेकदा या ठिकाणी इतके पाणी साचते की त्यातून वाट काढणे विद्यार्थिनींना मुश्किल होते आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे हा रस्ता असून त्यांचे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष असल्याचे लोकप्रतिनिधींचे म्हणणे आहे. चौकातील जागेत खाजगी वाहने लावण्यासाठी स्थानिकांनी या ठिकाणची रामानंदनगर ग्रामपंचायतीने काढलेली चर मुजवल्यानेच पाणी साचून रस्ता खराब होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या रस्त्याची तत्काळ दुरुस्ती करण्याची मागणी विद्यार्थी, स्थानिक नागरिकांनी केली आहे. या ठिकाणी साचणाऱ्या पाण्याची योग्य विल्हेवाट लावून लवकरात लवकर रस्ता न दुरुस्ती झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे.